हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओ हा कंटिन्यू करा. तर आत्ता मी केलेलं आहे फरशी क्लीन, झाडून पुसून काढलेलं आहे आणि बराच वेळ गेला माझा. आणि त्यात आज दुपारून पाऊस आला, ते पुसलेलं गॅलरीचं परत असं आहे असं झालं, पण असं क्लीन दिसतं. आणि आनंदीमुळे जास्त खराब होत होते, तिला सांगितलं तर ते पाणी सांडते, त्यात नाचून सगळीकडे होते, त्यामुळे आणखी फरशीचा जास्त राडा दिसतो, त्यामुळे सारखं क्लीन करावं लागतं. असं म्हणून सगळं किचन, बेडरूम वगैरे बेडशीट पण धुवायला घेतलं आणि बाकीचं आवरायचं होतं, पसारा पडलेला होता कारण क्लीन केला होतं फरशी. बाकीचं किचन वगैरे आवरून घेतलं होतं, भांडी वगैरे क्लीन केली होती. आणि इकडे लसूण निवडून ठेवला होता, लसूण खोबरं करायला इकडे बटाटे उकडून ठेवले होते. कपडे धुवूस तर बटाटे उकडून झाले होते, मग त्याचे साली काढून बटाट्याची भाजी बनवायची होती, पुरी भाजी करायची होती. आणि सो आधी शेंगदाणे
तर इकडे केलेलं आहे शेंगदाणे बारीक, लसूण, खोबरं, कढीपत्ता, कोथिंबीर इतकी ताजी ताजीत ना, बापरे वा, मस्त मस्त वास येतोय. तर यांना बारीक करून घ्यायचं, म्हणजे 2-3 दिवस भाजीला जातं. आणि मला खोबरे आणि शेंगदाणे असं वाटण करताना भारी आवडतात खायला. तर चला,
तर दुपारच्या जेवणात बनवलं होतं मँगो श्रीखंड आणला होता, म्हणजेच आम्रखंड आपला, आणि टेस्टला खरंच छान होतं. आणि तुम्हाला मगाशी बोललीच होते मी की पुरी भाजी बनवायची आहे म्हणून, आणि टेस्ट घेतली की असं वाटतं सारंच खावं खूप काय. इकडे बटाटे उकडून ठेवले होते, त्याच्यामुळे मी भाजी बनवून घेतली मस्त अशी थोडीशी तरीदार, आणि वास तर छान येत होता, I don't know taste. इकडे पुरे पापड कुरडे वगैरे. तर आता मी ताटे करून घेते.
तर आत्ता जेवण झालं आणि जेवणाचे काही थोडे भांडे पडले तेवढे म्हणलं आधी साफ करून ठेवावं, कारण दळण पण करायचं आहे. आज रविवार आहे पण एवढे काम आहेत ना, <laughs> दिवस कसा चालला आहे तेच कळत नाही. आत्ता तर 3 वाजत आलेले आहेत, आणखी भांडी घासायची आणि मग दळण करायचं. बाजरी आणि गहूचं दळण संपलेलं आहे आणि ज्वारीचं आहे थोडं, पण आधी गव्हाचं आणि बाजरीचं तर लगेच करावं लागेल, कारण आत्ता जस्ट एवढी अशी कणिक झाली होती, सगळं पीठ संपलं आहे, डब्बा घासायला घेतला आहे, मग आता त्याचं करावं लागणार आहे. आणि मग म्हटलं आता भांडी घासा आणि थोडंसं पडावं म्हटलं, पण काय हेच होणार नाही, कारण आता झाला त्यावर हे काम आवरूस तर तोपर्यंत संध्याकाळ होते. त्यात आज रविवार आहे, बाजारला जायचं असलं तर घरी नाना नानी नाही आहेत, मग त्यांना घेऊन मलाच जावं लागणार आहे. आणि ते काही एकटे जात नाहीत, आणि गेले तरी त्यांना काही म्हणजे ते कधी गेलेच नाहीत आणि कधी आणतच नाहीत, त्यामुळे त्यांना काही माहीत नाही. त्यामुळे गेले तर मला त्यांना घेऊन जावं लागेल, असं करावं लागेल.
एवढ्या काम आहेत ना, रविवारचं म्हणलं होतं राहिलेला अर्धा ब्लाऊज कंप्लीट करा आज रविवार आहे आज, कारण जिमला जायचं नाही. जिमला जायचं म्हटलं तर टेन्शन असतं. आता इथून आता 3:30 वाजता उरका उरका असं असतं. पण आज ह्याच कामांमध्ये दंग आहे. सगळं फरशी वगैरे क्लीन करून ठेवलं. स्वयंपाक वगैरे आता जस्ट दुपारचा झाला, जेवण वगैरे, आणि आता भांडे घासायची. आणि एक माझं पार्सल येते, मी आनंदीसाठी मागवलं होतं, ते येते. त्यांनी कॉल केला होता, शेट खालीच आहेत, त्यांना म्हणलं तेवढं घ्या आणि पैसे द्या असं. तर चला घेते आवरून, दळण पण करायचं. आणि ते दळण म्हणजे गव्हाचं ना मला थोडे ॲलर्जी, तसं धूळ हे होतं. आणि त्यात माझं शेड्स एक व्हाईट कलरचं कुठे ठेवलं आहे तेच माझ्या लक्षात नाही.
आणि इकडे आलो होतो आम्ही रानात आणि वातावरण छान होतं, पावसाचं वातावरण होतं आणि पाऊस येत असतो अधूनमधून, त्यामुळे जरा हिरवळ पण झाली होती. आणि रानात आली होती उसाला आमच्या तोड, तर त्यामुळे मग चिखलचा प्रॉब्लेम असल्यामुळे नदीच्या उजनी धरणाच्या साईडलाच आमचं रान आहे, त्यामुळे थेट लागायचे चान्सेस जास्त असतात. आणि म्हणून मग पाऊस यायच्या अगोदर म्हटलं ते तोडून द्यायचं होतं. आणि असं करून त्यांनी एक गाडी तोडली होती. इकडे भाडं वगैरे सेपरेट केलं होतं आणि बायकांनी सरपण भरपूर असं काढलं होतं. नाणी असते तर बरोबर उठल्या असत्या, कारण असं नाही करावं, पण त्यांनी काढलं होतं. प्रत्येक टोळीचा हाच प्रॉब्लेम असतो. तर असं म्हणून मग मी परत नंतर ना घरी निघाले. आता चलो.
तर आत्ता आलेलं आहे मी शेतातून, कारण तिथं रानात आलेलं आहे ऊस तोडायचा कार्यक्रम. आणि मग आत्ता दळण करायचं होतं, शेटला नको म्हटलं होतं तर त्यांनी मला नेलं आणि तिथं काही झालंच नव्हतं. ते म्हणले काढायला गाड्या काय अडचण आलीस तर आपण बरोबर असलेलं बरं, म्हणून आम्ही गेलो होतो. पण तिथे काही झालंच नाही. मग शेट म्हणले जातो घरी, आणि इथून थोडं लांब आहे आणि झाडं तेवढं मग मला भीती वाटते, त्यामुळे म्हटलं नाही तुम्ही मला सोडून या. मग मला आत्ता ते सोडून गेले परत रिटर्न राहणार. आणि मी म्हटलं तर मग चला दळण करून घेऊया. मी आधी सांगत होते मला दळण करायचं आहे, कारण गव्हाचं पीठ संपलेलं आहे, बाजरीचं पीठ संपलेलं आहे, त्यामुळे आज केलेलं बरं. मग सगळं संपलं, माझे डबा घासून ठेवलेलं आहे. मला म्हटलं आधीच करायला यायचं, म्हटलं सासूच्या वरचं काम झालं पाहिजे, असंच होतं माझ्याबरोबर. तर चला. तर काय इकडे टाकलेलं आहे मटन चिकन बिर्याणी आणि माझा भाजीपाल्याचा सगळा राडा, कारण गडबडीतच बाजार घेऊन आले मी, दळणं वगैरे केली. मागाशी बोलले होते दळण करणार आहे आणि मग दळण दळून आणलं बाजरीचं, गव्हाचं आणि काही थोडं भाजीपाला आणि शेवचिवडा पण थोडासा दळायला झालेला आहे, कारण पावसाचं वातावरण होतं, भरपूर असा राडा पडलेला आहे. आता 8 वाजलेला आहेत, आणखी भाकरी वगैरे बाकी आहे, तर बघूया आता. आणि कॅपॅसिटी कितपर्यंत चालते काय माहिती माझी.
आणि नंतर ना रात्रीचं आवरल्यानंतर ना परत स्वयंपाक वगैरे जेवण झाल्यानंतर ना सगळं क्लीन करून ठेवलं, कारण मला संध्याकाळचं क्लीन केलं ना म्हणजे सकाळचं लवकर किचनमध्ये शिरता येतं, नाही तर ते इरिटेट होतं सकाळचं परत रात्रीचा पसारा बघितला की. एवढं करून मी बेडरूममध्ये आले, म्हणजे आपलं नाईट क्रीम लावली आणि आता गुड नाईट, बाय. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.